डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमचा लढा न्यायासाठी.
न्यायासाठी, न्यायासाठी.
जमीन सरकारी है. आता आमचा एकच नारा. आता आमचा एकच नारा. जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
कारण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
संस्थापक अध्यक्ष, बिगर सातबारा शेतकरी संघटना. आमच्या दरवर्षीप्रमाणे सन 2025च्या खरीप हंगामामध्ये आता जे काही आमचे दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी शेतकरी लोक आहेत, यांनी जमिनीची मशागत करून आता लागवड सुरू करणार आहे. परंतु शासन निर्णयामध्ये अत्यंत शासनाची आणि शासन निर्णयाची एकदम नकारात्मक भूमिका असल्यामुळं या वर्षीचा जो खरीप हंगाम आहे, हा खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संघटनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार आज आम्ही श्यामादादा कोलाम ब्रिगेड, बिगर सातबारा शेतकरी संघटना, त्याच्यानंतर समशेरसिंग भोसले फासेपारधी संघटना आणि क्रांतीवीर बाबूराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना अशा विविध संघटनेच्या वतीने 28 तारखेपासून आयोजन इथं केलेलं आहे. सत्याग्रह करण्यामागे तात्काळ आता महसूल मंत्री आपल्या विदर्भाचेच आहेत, मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत आणि जनतेच्या समस्या सुद्धा, जय भीम, समस्या सुद्धा आपल्या विदर्भातल्या जनतेच्याच आहेत. त्यामुळं क्रांतीवीर बाबूराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना, समशेरसिंग भोसले फासेपारधी संघटना, बिगर सातबारा शेतकरी संघटना अशा विविध संघटनेच्या वतीनं सन्मान्य महसूल मंत्री आपले चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्याकडे आता आम्ही 2-3 दिवस वेळ मागणार आहे, असा आग्रह धरणार आहे की जोपर्यंत सर्वांसाठी शेतीचं धोरण तुम्ही घोषित करणार नाही आणि ग्रामीण भागातील शेतीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्यासाठी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करणार नाही, तोपर्यंत ह्यात आमचा सत्याग्रह बेमुदत राहणार आहे. की महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीचा आग्रह करून त्यांनी होऊ घातलेल्या पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर आमच्या ज्या स्थगित आणि प्रलंबित मागण्या आहेत त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे. त्या मागणी जर पूर्ण झाली नाही तर आता लोकांच्या शेतात पेरणीसाठी मोठ्या प्रमाणात अडथळे वन विभागाकडून अडथळा निर्माण होणार आहे, जमाबंदी कार्यालयाकडून अडथळा निर्माण होणार आहे. त्यामुळं जर आता याच्यावर बैठक झाली नाही, महसूल मंत्र्यांनी निर्देश दिले नाही, तर गरीब लोक आणि वन विभाग याच्यामध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये प्रशासन आणि गरीब जनता यांच्यामध्ये संघर्ष होण्याची तो संघर्ष होऊ नये म्हणून पालकमंत्री, महसूल मंत्र्यांनी तात्काळ इथं बैठकीचं आयोजन केलं.
तुम्ही काय करता?
जर तसं झालं नाही तर आमचा पुरा डेरा उचलून आम्ही साहेबांच्या निवासस्थानासमोर जाणार.
जगदीश भाऊ, ह्याच्या अगोदर पण आपण ह्या विषयावर भेट झाली त्यांच्यासोबत, तर काय बोलले होते ते?
त्या पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी सर्वांसाठी घरे 2022चं धोरण घोषित केलं आणि जे ग्रामीण भागामध्ये निवासी अतिक्रमण करून लोक राहत होते त्या लोकांचे निवासी अतिक्रमण नियमानुकूल करण्याची प्रोसिजर राज्यामध्ये विविध पातळीवर सुरू आहे. मग सर्वांसाठी घरे 2022चं जर सरकार धोरण घोषित करू शकते तर सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून ग्रामीण भागातील शेतीच्या जमिनी आहेत त्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी राज्य सरकारनंच निर्णय घेतलेला पाहिजे. त्यासाठी याचा पुन्हा जसा घराचा आग्रह धरला होता आम्ही, सर्वांसाठी घरे धोरण त्यांनी गतिमान केलं, त्याच पद्धतीत सर्वांसाठी शेतीचं धोरण सुद्धा गतिमान गतिमान व्हायला पाहिजे अशी भूमिका घेऊन आम्ही आता साहेबाकडे आग्रह करतो.
हा, मी संसार सिंग भोसलेची भाषा पार्टी संघटनेची अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष आणि मला वैशाली पवार माझं नाव आहे, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तुम्ही बोलतो मी माझ्या समाजासाठी भरपूर मला काम करायचं आहे, माझ्या पारधी समाजाला न्याय मिळावा म्हणून मला काम करायचं आहे याच्यासाठी मी.
आपण हे बेमुदत संपासाठी आप इथं आले आहात.
हा.
काय विषय आहे तुमच्या, काय मागणी आहे?
आम्हाला घर राहायला मिळालं पाहिजे. आमच्या जाती धर्माला आम्हाला काही जाग्याचे आट नाही तर जाग्याचे आट मिळाले पाहिजे आणि काही गायरान जमिनी या पण मिळाल्या पाहिजे. हे आमच्या मागणी आहेत. आमच्या समाजाला जे गावाच्या बाहेर आहेत, ते गावात नाही आहेत आणायची, त्यांना त्या सरकारने आमच्यावर मेहरबानी करावी, त्यांना सगळा न्याय द्यावी. कुठं जायचं नाही त्यांना, त्यांच्याकडे भरपूर त्याच्यासाठी आहे, जे काही आहे ते त्याच्यासाठी आहे द्यायचं. आणि आमच्या समाजाला कसं सुधारायचं आणि कसं गावात नाही आणायचं हे सरकारचं काम आहे. सरकार आमची मायबाप आहे.
मग
नाही, यासाठी तुम्ही आवेदन केली आहे का?
हा, निवेदन दिलेलं आहे तर भरपूर, पण कुठला काही निर्णय झालेला नाही अजून आमच्यावाला. म्हणतात भरपूर आहे, तुमच्यावाले कामं झाले, तुम्हाला मिळल, तुम्हाला मिळल, पण कुठंच काही मिळू नाही लागलं आजपर्यंत. पण आम्ही आमचा लढा चालूच ठेवू, आम्ही आमचा लढा चालूच ठेवणार आहे. आम्ही सरकारला आमचा लढा आम्ही मागितल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या आम्हाला आमचे अधिकार मिळत नाही तर ते अधिकार आम्ही मागतच राहू. आम्हाला अधिकार मागत राहण्याचे आम्ही तुमचं काम आहे, तुम्ही तुमचे काम करू शकता, आम्हाला आमचे काम करावं लागेल आणि आमच्या कामासाठी आम्ही लढत राहिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जातीसाठी मी लढत राहील, जिथपर्यंत माझ्या जातीला न्याय मिळणार नाही तिथपर्यंत मी स्वस्त बसणार नाही.
सांगा.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय महिला अध्यक्षा. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून, गेले 25 वर्षापासून जमिनीचा लढा लढतोय. ज्या लोकांना जमीन नाही, सातबारा त्यांच्या नावावर नाही, अशा भूमिहीन लोकांसाठी सत्याग्रह केलेत, अनेक सत्याग्रह केलेत, मोर्चे आंदोलन केले, परंतु आतापर्यंत म्हणावं तसं या सरकारनं आम्हाला न्याय दिलेला नाही. 1990चा, 90-91चा जमिनीवर GR झाला, पण तेव्हापासून आतापर्यंत कुठलाही जमिनीवर GR काढला नाही. भूमिहीनांसाठी सातबारा मिळाला पाहिजे ह्यासाठी मागणी लावून वर्षानुवर्ष झाले आम्ही धरतोय, परंतु सरकार याकडे लक्ष देत नाही. परंतु आमची एक मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी या जमिनीवर 2010 किंवा 12 पर्यंत जरी GR काढला, कायदा केला, तर या गरीब लोकांना, भूमिहीन लोकांना जमिनी मिळू शकतात आणि त्यांचा फायदा होऊ शकतो. जशी सर्वांसाठी घरे ही योजना पंतप्रधानांनी काढली, तशी सर्वांसाठी सर्व भूमिहीन लोकांना जमीन मिळावं ह्यासाठी कायदा करावा आणि गोरगरिबाला त्याचा फायदा मिळावा. आमच्यासोबत कोलाम ब्रिगेड संघटना आहे, बिगर सातबारे संघटना आहे, समशेर भोसले फासे पार्टी संघटना आहे. आणि मानवी हक्क अभियान, त्या संपूर्ण संघटना एकत्रित येऊन आम्ही हा लढा लढतोय. तर या लढ्याला यश येण्यासाठी आम्ही रस्त्यावर बसलो, याची दखल या सरकारनं घ्यावी. आतापर्यंत जमिनीचा सातबारा नसल्यामुळे या गरीब लोकांना कुठं कर्ज भेटत नाही, बँक भेटत नाही, लोन भेटत नाही. त्यासाठी त्यांच्या मुलाबाळाचा शिक्षणाचा खर्च झेपवला जात नाही. म्हणून या सरकारने या गरिबाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि गावात घरकुलं आलेत, परंतु आता फासे पारधी समाजामध्ये एवढी मोठी समस्या आहे की जंगलातून नेमकाच हा पारधी गावात आला आणि जमिनी काढल्यात, घरं अतिक्रमण जागेवर केलेत, परंतु त्यांची खूप मोठी समस्या आहे. त्यांना आठवण नसल्यामुळे गावातला सरपंच, ग्रामसेवक त्यांना घरकुल देत नाही. म्हणून गावात येऊन आजही या स्वतंत्र देशामध्ये इथला हा समाज स्वतंत्र नाही, त्यांना स्वतंत्र मिळालंच नाही. म्हणून त्यांना भूमीचा मालक केलं पाहिजे आणि जाग्यावर सुद्धा घरकुल मिळालं पाहिजे. राहील त्याचं घर, कसेल त्याची जमीन, हा नारा जो दिलाय तो सक्सेस झाला पाहिजे. आणि शिक्षणाचं म्हटलं तर या पारधी समाजामध्ये, पारधी समाजाच्या वतीनं मी बोलते की पारधी समाजामध्ये आजही शिक्षणाचा प्रवाह खूप कोसोदूर आहे, कारण त्यांच्या बेड्यावर अंगणवाड्या नाहीत. अंगणवाड्या आहेत तर तुटक्या मुटक्या त्या तिथं मुलं जातात किंवा नाही जातात, त्यांना पोषक आहार मिळतो की नाही याची कोणी ते दखल घेत नाही. म्हणून या पारधी समाजासाठी सुद्धा मुख्यमंत्री, महसूल मंत्री साहेबांना लक्ष घातलं पाहिजे आणि आमचा हा लढा यशस्वी नाही जर झाला तर आम्ही खूप मोठं पुढचं टोकाचं पाऊल सर्व संघटनेच्या वतीने उचलणार आहोत. आम्ही स्वस्त बसणार नाही. गरीब लोकांना 2 एकर जमिनीचा मालक केल्याशिवाय हे सर्व संघटना स्वस्त बसणार नाही.